बीडमध्ये उद्या होणाऱ्या छगन भुजबळ यांच्या ओबीसी महाएल्गार सभेला मराठा समाजाने विरोध केला आहे, ज्याला मराठा समाज कदम तीव्र विरोध केला जातोय. याचसोबत मंत्री छगन भुजबळांनी बीडमधील ओबीसी एल्गार सभेला एक तर देऊ नये आणि याला जर आलेच तर राजीनामा देऊन यावे अशी मागणी मराठा क्रांती मोर्चा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी केली आहे.
मला सकल मराठा समाजाचा कुठल्याही ओबीसी सर्वसामान्य ओबीसी बांधवाला विरोध नाही, हे मला इथं सर्वप्रथम सांगायचे. परंतु जे मंत्रिपदावर आहेत आणि जे मंत्रिपदाची शपथ घेताना कुठल्याही समाजाबद्दल द्वेष बाळगणार नाही किंवा कुठल्याही समाजाबद्दल विशेष ममत्व दाखवणार नाही, ही जी शपथ मंत्री भुजबळांनी घेतलेली आहे त्या शपथेचा भंग करून ते मराठा समाजाला विरोध करतात, हे घटनाविरोधी आहे, हे त्यांनी घेतलेल्या शपथेच्या विरोधात आहे, म्हणून आमचा त्यांना विरोध आहे. आणि त्यांनी जर या सभेला यायचं असेल, या मेळाव्याला यायचं असेल तर त्यांनी त्यांचा राजीनामा दिला पाहिजे आणि मग या सभेला आलं पाहिजे, त्यावेळेस आमचा त्यांना विरोध नसणार आहे. परंतु ते सरकारी लवाजम्यासह येणार, आमच्या टॅक्समधल्या पैशावरूनच उधळपट्टी करणार आणि मराठा समाजाला आरक्षणाला विरोध करणार, ओबीसीतूनही विरोध करणार आणि ओबीसीच्या बाहेरच्या प्र बाहेर जे ई एस बी सी आणि एस सी बी सी आरक्षण दिलं होतं त्यातूनही ते विरोध करणार. त्यांनी पन्नास टक्केच्या वरच्या आरक्षणाला सुद्धा विरोध करणाऱ्या वकिलांचा जाहीर सत्कार तिथं बारामतीच्या जवळ असलेल्या इंदापूर या सभेत केलेला आहे. म्हणजे दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे आहेत. कधी म्हणायचं ओबीसीतून आरक्षण मिळवून देणार नाही आणि पन्नास टक्क्याच्या वरच्या आरक्षणाला सुद्धा यांनीच चॅलेंज करायला लावलं आणि त्या वकिलांचा सत्कार केला. यावरून त्यांची फक्त मराठाद्वेषी भूमिका समोर येते, म्हणून त्यांच्या भूमिकेला विरोध आहे. आणि त्यांच्या सभेमध्ये, एका जबाबदार मंत्र्याच्या सभेमध्ये कुऱ्हाडी, काठ्या, कोयत्याची भाषा केली जाते आणि त्यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याची परिस्थिती आहे. मराठा आणि ओबीसी वाद लावून त्यांना त्यांचा स्वार्थ साधायचा आहे, म्हणून त्यांच्या भूमिकेला विरोध आहे. आम्ही लोकशाही पद्धतीनं त्यांचा निषेध करणार आहोत आणि त्यांनी मंत्री एकतर त्यांनी येऊच नये आणि जर त्यांना यायचं असेल तर प्रशासनाला, राज्य शासनाला माझी विनंती, ही सभाच रद्द करावी. कारण जर एक जबाबदार मंत्री असं वर्तन करत असेल, एका विशिष्ट समाजाबद्दल, एका मोठ्या समाजाबद्दल द्वेष पसरत असेल तर हे राज्यघटनेला धरून नाही, म्हणून ही सभा रद्द करावी एकतर, किंवा भुजबळांनी त्या सभेला येताना राजीनामा देऊन यावा. नसता आम्ही लोकशाही मार्गानं त्यांना विरोध करू. तसेच महात्मा गांधीजींच्या किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आम्ही अन्नत्याग किंवा निषेध आंदोलन आम्ही तिथं करू.
आपकी जिंदगी की ऊंची उड़ान अब Udaan land developers and builders के साथ, क्योंकि Udaan land developers and builders आपके लिए लेके आए हैं मौजा साली गोदनी में N A T P layout.
गढ़चिरौली और गोंदिया समृद्धि हाईवे से महज पाँच सौ मीटर की दूरी पर, Vanjari medical engineering college layout से पाँच सौ मीटर की दूरी पर, साथ ही Nagpur हुडकेश्वर से चंद्रपुर ताड़ोबा हाईवे रोड पर। Project by Anand Homes, Udaan land developers and builders, सही राह उड़ान की। तो आज ही आइए और अपने सपनों के प्लॉट कम से कम दाम में पाए, वो भी बैंक लोन के साथ। हमारा पता प्लॉट नंबर सोलह, शिवांगी नगर, हुडकेश्वर रोड, Nagpur. संपर्क करें nine eight six zero two nine eight zero five six और eight zero double five three nine six one nine zero.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के pass, Hingna T point, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।